नमस्कार मंडळी, स्वागत आहे सांगलीकरांच्या रेसिपीमध्ये.
आज आपण बनवतोय हॉटेलमध्ये जसे म्हणते ना तशी अंडा कढी मसाला. त्यासाठी ना मी ही सात अंडी घेतलेली आहेत आणि हे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये अंडी ठेवली, पाणी घातलं आणि मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर ना अंडी पटकीने शिजतात आणि झाकण ठेवून ना एक ते दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या. अंडी आपली छान उकडली आणि वरचं टरपार काढून घेतलं. तर आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी थोडंसं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर ना एक दालचिनीचा तुकडा, चक्री फूल, तमालपत्र, एक वेलची आणि दोन मिरच्या आपल्याला हे तेलावर ना थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तेलावर भाजल्यानंतर दोन चिरलेले मोठे कांदे त्यात घालून घेतले, थोडं परतून घेतलं आणि कांदा पटकीनं भाजावा म्हणून त्यात मी किंचित मीठ घातलं. तर कलर बदलूपर्यंत मी हा कांदा चांगला भाजून घेतला. भाजत आल्यानंतर दोन टॅमॅटो घातले चिरलेले, परतून घेतलं चांगलं. परतल्यानंतर लसूण घातला, लसूणच्या दहा बारा पाकळ्या, आल्याचा एक तुकडा आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि छान भाजून झाल्यानंतर ना मी एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर थंड होऊन द्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची. तर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर उकडलेली अंडी घालायची. अंडी घातल्यानंतर थोडीशी कढई हलवून घेतली. जे आपण तेल घातलेलं आहे ना ते सगळं अंड्याला लागल. त्यात चिमूटभर तिखट घातलं, थोडीशी हळद घातली, थोडंसं धनेपूड आणि मिक्स करून ना गोल्डन कलर येऊपर्यंत ना अंडी चांगली त्यात भाजून घेतली. तर अंडी आपली ही फ्राय झालेली आहेत, आपण हे काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं.
तेल चांगलं तापत आल्यानंतर आपण जो बनवलेला मसाला होता तो घालून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. मसाला आपला चांगला भाजत आल्यानंतर एक चमचाभर आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. आणि चांगलं आपलं हे तेल सुटूपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा. तर मसाला भाजून झाल्यानंतर अर्धा चमचे धनेपूड घातलं, अर्धा चमचे जिरेपूड, चिमूटभर हळद घातली आणि मिक्स करून घेतलं. आणि अंडा कढी मसाला घातला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता. आणि थोडंसं पाणी घातलं आणि छान शिजवून घेतलं. तिखट घालायचं विसरले म्हणून एक चमचाभर नंतर तिखट घातलं आणि मिक्स करून घेतलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. एक पाच मिनिटभर मसाला परत आपण हा चांगला भाजून घेतला. तर पाच मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता की तेलाची तरी कशी मसाल्यावर आलेली आहे. तर आपण थोडंसं हलवून घ्यायचं आणि अंडी सोडूया आपण. मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर ना तुम्हाला हवं तेवढं तुम्ही त्यात पाणी घालू शकता. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे, घट्ट हवी का पातळ हवी, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवूया आणि एक दोन ते मिनटं आपण हे शिजवून घेऊया. तर दोन तीन मिनटं झालेले आहे, झाकण आपण उघडून बघू शकतोय आणि भ कोथिंबीर घालायची त्यात आणि मिक्स करून घ्यायचं. आणि हॉटेलसारखी अंडा कढी मसाला आपलं हे तयार झालं.
छानपैकी ग्रेव्ही बघू शकताय तुम्ही. तर हे आपण कशासंगही खाऊ शकतो, भाकरीसंग, रोटीसंग, चपातीसंग, गरम गरम भातासंग एक नंबर लागतं ते. नक्की एकदा करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा.